नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीची सुरुवात उद्यापासून होणार आहे. उद्या घटस्थापना होणार आहे आणि नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळामध्ये वाचल्या जाणारा अत्यंत पवित्र ग्रंथ म्हणजे दुर्गा सप्तशती. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मार्कंड पुराणाचा भाग आहे, म्हणजेच हा ग्रंथ मार्कंड ऋषींनी लिहिलेला आहे. या ग्रंथामध्ये 700 श्लोक आहेत आणि या ग्रंथामध्ये देवीचे शक्तीचे वर्णन केलेले आहे, देवीच्या स्तुती यामध्ये गायलेली आहे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ हा अनेक देवी भक्त करत असतात किंवा नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाचला जाणारा ग्रंथ आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे कोणी एक पाठ करतात, तर कोणी 11 पाठ करतात, तर कोणी 14 पाठ करतात. नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळामध्ये जर का दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले तर नवचंडी केल्याचं पुण्य मिळते. त्यामुळे नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो, कारण की नवचंडी करणं काही सोपं नाही आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यामुळे नवचंडी केल्याचं फळ हे प्राप्त होते. परंतु आता सगळ्यांकडून 14 पाठ होतील असं नाही, तर कुणी एक पाठ देखील करते. तर तुमच्याकडून एक पाठ होत असेल तर दुर्गा सप्तशतीचा तुम्ही आवर्जून नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळामध्ये एक पाठ करा. दुर्गा सप्तशती ग्रंथ हा संस्कृतमध्ये देखील आहे आणि मराठीमध्ये देखील आहे. तर तुम्हाला जर का संस्कृत जर वाचता येत नसेल तर तुम्ही मराठी घ्या, कारण की आपण मराठीमध्ये काय वाचतो आहे हे आपल्याला व्यवस्थित कळते. त्यामुळे मग तुम्ही दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ मराठीमध्ये घ्या. सप्तशती ग्रंथामध्ये देवीची स्तुती गायलेली आहे. संपूर्ण ग्रंथ हा देवीच्या स्तुतीवरती आहे आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यामुळे अनेक विघ्न दूर होतात, आपली इच्छा प्राप्ती होते आणि आई भगवतीचं सुरक्षा कवच आपल्यावरती राहते. त्यामुळे तुमची कुलदेवी कुठलीही असो, तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ कुणीही करू शकते, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात. परंतु आता ज्यांच्याकडून दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य होणार नाही तर त्यांनी काय करावं, तुम्ही एक एक अध्याय वाचला तरीसुद्धा चालतो दुर्गा सप्तशती ग्रंथामधला. आता दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये 13 अध्याय आहेत, तर 13ही अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. तर तुम्ही पहिल्या दिवसापासून म्हणजे घटस्थापना झाल्यापासून नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून तर नवरात्रीच्या 9व्या दिवसापर्यंत तुम्ही एकच अध्याय, तुमची जी कुठली इच्छा आहे किंवा तुमची जी कुठली अडचण आहे तो निवडून तुम्ही जर का एक अध्याय शेवटपर्यंत 9 दिवसाच्या काळामध्ये वाचला तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. 13 अध्यायाची फलश्रुती मी तुम्हाला सांगत आहे की 13 अध्यायाची फलश्रुती ही काय काय आहे. त्यानुसार मग तुम्ही ठरवा की तुमच्या जीवनामध्ये कुठल्या अडचणी आहेत किंवा कुठली इच्छापूर्ती तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानुसार मग तुम्ही पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत नवरात्रीच्या तो अध्याय तुम्ही वाचा. तसं तर दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचे किंवा ग्रंथ वाचण्याचे अनेकशे नियम आहेत, परंतु साधे सोपे नियम लक्षात ठेवायचे आहे की तुम्ही जिथे घटस्थापना केलेली आहे तिथेच तुम्ही बसून दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. त्यासोबतच दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असताना पाटावरती किंवा जे व्यासपीठ असते आपलं त्याच्यावरतीच ग्रंथ ठेवून मग तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. ज्यांच्याकडे घटस्थापना झाली नाही मग ते अखंड दिवा लावतात, मग तुम्ही जिथे अखंड दिवा लावले आहे म्हणजे देवघरासमोर बसून तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता किंवा तुम्हाला जो अध्याय वाचायचा आहे तुम्ही तो वाचू शकता. दुर्गा सप्तशतीमध्ये 13 अध्याय आहेत आणि 13 अध्यायाची फलश्रुती देखील वेगवेगळी आहे. अध्याय पहिला, काळजी मिटणे, योग्य दिशा मिळणे. अध्याय दुसरा, कोर्ट कचेरी वादात यश. अध्याय तिसरा, शत्रुपीडा गुप्तशत्रू. अध्याय चौथा, समाज कल्याणार्थ. अध्याय पाचवा, मनोकामनापूर्ती. अध्याय सहावा, वाईट शक्ती राहू केतू पीडामुक्ती. अध्याय सातवा, इच्छापूर्ती साहस वाढणे. अध्याय आठवा, नात्यातील दुरावा. अध्याय नववा, अपत्यप्राप्ती हरवलेली व्यक्ती सापडणे. अध्याय दहावा, अपत्यास सुबुद्धी योग्य मार्ग मिळवण्यासाठी. अध्याय 11वा, व्यापारवृद्धी अडकलेले पैसे सुटणे. अध्याय 12वा, प्रतिमेस धक्का आदर वाढणे. अध्याय 13वा, आध्यात्मिक प्रगती. दुर्गा सप्तशतीचा अध्याय वाचायचा आहे. त्यानुसार मग तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळामध्ये तुम्ही संपूर्ण दुर्गा सप्तशतीचा तो अध्याय वाचा. आणि तुमच्याकडून जर का दुर्गा सप्तशतीचा एक पाठ जरी करणं शक्य होत असेल तर तुम्ही आवर्जून दुर्गा सप्तशतीचा या नवरात्रीच्या काळामध्ये 9 दिवसाच्या काळामध्ये एक पाठ तरी करण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यामुळे देवी आई भगवतीचं सुरक्षा कवच आपल्यावरती निर्माण होते. त्यामुळे आवर्जून नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ हा करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.